जुन्नर तालुक्यातील उदापूर येथील काळभैरवनाथ नगरवस्तीवर राहणारे प्रगतशील शेतकरी अनुराग प्रवीण शेटे यांनी साप शेतकऱ्याचा कसा मित्र आहे, उंदरामुळे होणारं शेतीचं नुकसानाला कसा आळा बसतो याची माहिती दिली. तसेच सर्पमित्र विजय वायाळ यांनी शेतामध्ये सापाची भूमिका किती महत्त्वाची आहे हे पटवून दिलं. पाहुयात नक्की काय म्हणाले अनुराग प्रवीण शेटे आणि विजय वायाळ.
माझं नाव अनुराग प्रवीण शेटे, राहणार उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी वाळ्या सरांकडून कायम आपण दामन जातीचे साप घेत असतो ऊसात सोडण्यासाठी. आपला आठ नऊ एकर ऊस आहे, तर ऊसाचं ऊसात सोडण्याचं कारण एवढंच, त्या सापापासून काही आपल्याला त्रास नसतो किंवा तो साप आधीच विषारी नाही, चावला तरी काही होत नाही. थोडक्यात तेव्हा आपण समजा पाणी भरत असलो, काय वाजलं तरी तो ऑटोमॅटिक आधीच पळून गेलेला असतो. त्याच्यामुळं आपण त्या ऊसात सोडतो. ऊसात सोडल्याचा फायदा असा आहे का तुमचे बांध असतील कडेला, आता पाणी कसं ऊसाला आपण पंधरा पंधरा दिवसाला पाणी सोडतो, बेगा पडतात, उंदरं उकीळ काढतात. ते उंदरं आहे ना, तो साप एका टायमाला दोन दोन तीन तीन उंदरं खातो. त्याच्यामुळे ते ऊसात सोडल्यामुळं आपल्याला दामन असा रिझल्ट सापडला आहे का बीळ तर नाही, उंदीर पण नाही, पण टनेजला पण वाढतं. कारण उ उंदराने जर ऊस करतानाच नाही तर ऊस वाळत नाही आणि ऊस न वाळल्यामुळे टनेज जादा भरतं. म्हणून मी दरवर्षी आपलं नाही का आपला आठ नऊ एकर ऊस असतोच, पाच एकर सहा एकर कधी आठ असं त्या पद्धतीत मग आपण कायमस्वरूपी ना दरवर्षी दोन तीन दामणी सोडितच असतो. वा वाया सरी सर्पमित्र त्यांना फोन केला का ते देत असतात आपल्याला कंटिन्यू ऊसात सोडण्यासाठी आपल्याला दामणी. त्यामुळे वाया सरांचं काय नाही. व समजा शेतकऱ्यांकडे असेल ऊस तर त्यांनी उलटं त्या दामन असा पाळलाच पाहिजे ना, असं मला तरी वाटतं बुवा. एका टायमाला पाच पाच सहा सहा उंदरं खात असन आणि ऊसात तर पाहिजेनच, त्याच्यापासून काही इजा नाही बाबा. आणि तो मुळातच मला असं वाटतं का तो नाही का आपण समजा पाणी भरत असलं खडबडलं तरी तो साप पळून जातो, भित्रा साप आहे थोडक्यात, पण विषारी नाही. त्याच्यामुळे तो सामा सापापासून आपला फायदा शेतकऱ्यांना आहे नक्कीच. सगळ्या शेतकऱ्यांनी ऊसात दामन सोडावी अशी मला वाटतं.
हा, आणि घराच्या आजूबाजूला आलं तर न मारता त्यांना जाऊन द्यावं.
हां हां हां
म्हणजे आजूबाजूच्या परिसरात ते असतील तर अं, धामणीचं प्रमाण जर असेल तर उंदरांचं प्रमाण ॲटोमॅटिक कमी होईल. हे फार महत्त्वाचं आहे.
ॲटोमॅटिक कमी ये. पण तो विषारी नसेल समजा कुठं लईच अडचणीत असेल तेव्हा तो वाळसर राहायचे, त्यांना फोन करा, त्यांचा नंबर ते सांगतील, त्यांचा नंबर तिथं तुम्हाला भेटनच. त्यांचा नंबर साधला तर ते पकडून आणतील, अशा ठिकाणी सोडतील चांगल्या ठिकाणी.
बरोबर.
एक सर्पमित्र म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
जसं यांनी मला दोन ते तीन फोन करून यावेळेस आत्ता महिन्यापासून मला दोन ते तीन फोन केले आणि सांगितलं की आपल्या इथं उंदरांचं प्रमाण थोडं वाढलं आहे, तर तुम्ही दोन तीन धामण घेऊन या आणि माझ्या क्षेत्रात सोडा.
ही फार महत्त्वाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, फार महत्त्वाचा सल्ला आहे यांच्यासारख्या शेतकऱ्यांकडून. कारण का तर उंदरांचं प्रमाण जर वाढतंय तर तुमच्या शेतीचे नुकसान नक्कीच होणार आहे आणि ती कुठेतरी टाळण्यासाठी अशी आपल्या आजूबाजूला जर धामण साप, बिगरविषारी साप जर न असतील तर त्यांना मारू नका आणि ते परिसरातच राहू द्या, कारण त्यांचं राहणं तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर राहणार आहे. त्याच्यामुळं तुमच्यातलं शेतीचं उत्पन्न घटणार नाही आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. हा विषारी सापाच्या बाबतीत आपण त्यांना पकडून दूर नेऊन सोडतोय फॉरेस्टमध्ये, तो विषय वेगळा आहे. पण बिगर विषारी साप आपल्या आजूबाजूला पाहिजेत. यांच्यासारखंच यांच्यासारखे विचार सगळ्या शेतकऱ्यांचे असतील तर नक्कीच फायदा होईल सगळ्या शेतकऱ्यांना. आणि सापांना सर्प मी शेतकऱ्यांचा जो मित्र म्हटलं ना, ते हे बाब कुठंतरी आता ही असं ओपन होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.